त्याला दुरी नाही देव त्याला शुद्ध
भाव झाला
दुरी नाही देव त्याला,
दुरी नाही देव त्याला,
दुरी नाही देव त्याला.
ज्याच्या ज्याच्या अंतःकरणाचा भाव जर शुद्ध झाला त्या मनुष्यापासून भगवान दूर नसतो आणि त्याला भगवंताची सेवा जर केली आणि प्रत्येक क्षणाला जर भगवंताचं नामचिंतन करत राहिला तर प्रत्येक क्षणाक्षणाला त्याचा जो काय कार्य करत असेल त्याच्यात अयशस्वी कधीच घडत नाही. प्रत्येक काम आपण जर भगवंताचं कार्य म्हणून करत राहिलं तर ते काम कधीच अयशस्वी अयशस्वी ठरणार नाही, त्याला कधीच त्यामध्ये अपयश मिळणार नाही. एवढं सामर्थ्य भगवंताच्या नावामध्ये आहे. मग आपण जीवन जगत असताना कसं जगायचं? जगद्गुरु श्रीमंत श्री तुकाराम महाराजांनी सांगितलं की तुम्ही जे काय काम करत असाल त्या कामामध्ये भगवंताचं नामचिंतन करत राहा आणि साधू संतांनी घालून दिलेल्या मार्गाने मार्गक्रमण करत राहा. तुमच्या जीवनाला अडथळा अडचणी कधीच निर्माण होणार नाही. म्हणून तुमच्याही जीवनाचा शेवट गोड होऊ शकतो याचं महत्व दिशा दिग्दर्शन अभंगाच्या प्रथम चरणात.
शेवा
शेवट तो भला, शेवट तो भला, शेवट तो भला, शेवट तो भला,
शेवट तो भला, शेवट तो भला, शेवट तो भला, शेवट तो भला,
शेवट तो भला, शेवट तो भला, शेवट तो भला, शेवट तो भला,
शेवट तो भला, शेवट तो भला, शेवट तो भला, शेवट तो भला.
माझा प्रभू गोड झाला, माझा प्रभू गोड झाला, आलो निजाच्या माहेरा, आलो निजाच्या माहेरा.
हरी माझा प्रभू गोड झाला, माझा प्रभू गोड झाला झाला, आलो निजाच्या माहेरा, आलो निजाच्या माहेरा.
अभंगाच्या प्रथम चरणात जगद्गुरु श्रीमंत श्री तुकाराम महाराज सांगतात की माझ्या जीवनाचा शेवट गोड झाला. मग जीवनाचा शेवट गोड करण्याकरता काय केलं तर मी अखंड फक्त भगवंताचं नामचिंतन करत राहिलो, अखंड अखंड त्या भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याचा गुणानुवाद करत राहिलो, म्हणून माझ्या जीवनाचा जिवंतपणे शेवट गोड झाला. वैकुंठाला सदेह वैकुंठाला जाण्याच्या अगोदर जीवनाचा शेवट गोड झाला. मग जगद्गुरु तुकाराम महाराजांचा जर जीवनाचा शेवट गोड होऊ शकतो तर तो तसाच जीवनाचा शेवट आमच्याही गोड होऊ शकतो. मग आम्ही प्रत्येक क्षणाला फक्त भगवंताचं नामचिंतन करत राहिलं पाहिजे. प्रत्येक कार्य करत असताना नवे नवे आपण कार्य नका करू, तुम्ही फक्त चला, एखादं काम करण्यासाठी चालत जा आणि प्रत्येक पावलाला फक्त भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याचं नाव घ्या. प्रत्येक पावलाला आपल्याला एक एक यज्ञ केल्याचं पुण्य आपल्या गाठीला पडतं. नाम घेता वाट चाली यज्ञ पावला पावले. प्रत्येक क्षणाला प्रत्येक पावलाला आपण जर भगवंताचं नामचिंतन घेत राहिलं तर आपला जीवनाचा शेवट निश्चितच गोड झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आमच्या जीवनाचा शेवट भगवंतानी मनुष्य देहाला आल्यानंतर गोड करून दिला आणि तसा जीवनाचा शेवट आम्हालाही करता येऊ शकतो असं महाराज सांगतात. तुम्ही सुद्धा तुमच्या जीवनाचा शेवट गोड करू शकता. म्हणून मी माझ्या जीवनाचा शेवट जसा गोड करत राहिलो, गोड करण्याकरता अखंड त्या भगवंताच्या सेवेत रत राहिलो, नामचिंतन घेत राहिलं आणि भगवंताच्या नामचिंतन घेण्याकरता मी बोललो की कुठलाही वेगळा वेळ काढण्याची गरज नाही. कामामध्ये काम जे करत असो आपण काम, त्या क्षणाक्षणाला भगवंताचं नामचिंतनाचं, प्रत्येक श्वासाला भगवंताचं नामचिंतन करा, आपल्याही जीवनाचा शेवट गोड होईल. म्हणून मी माझ्या माहेराला आल्यानंतर मग संतांचं जे माहेर आहे ते माहेर कोणतं? माझे माहेर
माझे माहेर पंढरी आहे भीवरे जाती, आहे भीवरे जाती. माझे माहेर पंढरी, पंढरी माझे माहेर पंढरी आहे भीवरे जाती.
माझे माहेर पंढरीना आलो भिवरेच्या आहे भिवरेच्या तीरी. माझं माहेर पंढरी पंढरपूर आहे आणि त्या पंढरपूरला माझ्या माहेराला गेल्यानंतर, कारण सर्वात महत्वाचं सर्वांना आवडणारा गोष्ट, महिला मंडळाची सर्वात आवडणारी गोष्ट जर काय असेल तर माहेर आहे. नुसतं महिलांचंच माहेर नाही तर पुरुषांचं सुद्धा माहेर असणारं ते पंढरपूर क्षेत्र आहे. आणि जगद्गुरु श्रीमंत श्री तुकाराम महाराज म्हणतात की मी माझ्या माहेराला येईल आणि तिथे माझ्या जीवनात शेवट गोड होण्याकरता त्या भगवंताच्या चरणावरती लीन होईल. अभंगाचे द्वितीय चरण.
आलो निजाच्या माहेरा, आलो निजाच्या माहेरा, निजाच्या माहेरा, आलो निजाच्या माहेरा.
आलो निजाच्या माहेरा, आलो निजा, आलो निजा माहेरा,
आलो निजाच्या माहेरा, निजाच्या माहेरा, आलो निजाच्या माहेरा,
आलो निजाच्या माहेरा, च्या माहेरा, निजाच्या माहेरा, निजाच्या माहेरा.
भेटी रखुमाई चवरा,
भेटी रखुमाई
भेटी रखुमाई चवरा,
भेटी रखुमाई
आलो निजाच्या माहेरा, निजाच्या माहेरा, आलो निजाच्या माहेरा, आलो निजाच्या माहेरा, निजाच्या माहेरा, आलो निजाच्या माहेरा,
आलो निजाच्या माहेरा, निजाच्या माहेरा, आलो निजाच्या माहेरा, आलो निजाच्या माहेरा, निजाच्या माहेरा, आलो निजाच्या माहेरा,
आलो निजाच्या माहेरा, भेटी रखुमाई चवरा,
माहेरा,
भेटी रखुमाई चवरा, भेटी रखुमाई चवरा, भेटी रखुमाई चवरा.
अभंगाच्या द्वितीय चरणामध्ये श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतात की आलो निजाच्या माहेरान भेटी रखुमाईच्या वरा. आमचं माहेर असणाऱ्या पंढरपूर क्षेत्राला आम्ही आलो आणि त्या ठिकाणी आमचा बाप आणि माय उभी आहे, त्यांच्या चरणावरती आम्ही साष्टांग प्रणिपात केला. आम्ही अखंड त्याची वारी केली, अखंड त्याच्या भजनामध्ये रत राहिलो, म्हणून आमच्या जीवनाचा शेवट जिवंतपणे गोड झाला. आणि माझ्या जीवनाचा शेवट जिवंतपणे गोड झाल्यामुळे, सदेह वैकुंठाला जाण्याच्या अगोदर माझ्या जीवनाचा शेवट गोड झाल्यामुळे माझ्या जीवनातला जो परिहार होता तो परिहार संपला आणि माझं जीवन अत्यंत आनंदमय झालं. अभंगाचा तृतीय चरण.
परिहार झाला, परिहार झाला, परिहार झाला, परिहार झाला,
परिहार झाला, परिहार झाला, परिहार परिहार झाला,
परिहार झाला, परिहार झाला, परिहार झाला, परिहार झाला,
परिहार झाला, परिहार झाला, परिहार झाला, परिहार झाला.
अवघ्या दुःखाच्या मागीला, अवघ्या दुःखाच्या मागीला, अवघ्या दुःखाच्या मागीला, अवघ्या दुःखाच्या मागीला, आलो माहेरा, आलो माहेरा.
अवघा दुःखाचा मागीला, अवघा दुःखाचा मागीला, आलो माहेरा, आलो माहेरा.
भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या नामाचं नामचिंतन आम्ही रात्रंदिवस करत राहिल्यामुळे आमच्या जीवनाचा परिहार गोड झाला आणि आमच्या जीवनामध्ये जे काही दुःख होतं ते दुःख नाहीसं झालं. कारण जगाच्या पाठीवर दुःख निवृत्तीच्या फक्त दोन जागा आहेत, दोन ठिकाण आहेत. एक तर माझ्या भगवान पंढरीश पांडुरंग परमात्मा, कारण सुखरूपाईचा तुझा माझ्या भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्यासारखा सुखरूप कोणी नाही आणि माझ्या भगवान असणाऱ्या सर्व संत महात्म्यांनी इतका सुखरूप कोणी नाही. जगाच्या पाठीवर जर सुख शोधायचं असेल तर संतांच्या पायाजवळ किंवा भगवान पंढरीश पांडुरंग
सुख वसेची ठाई बहु पायी संताच्या, बहु पायी संताच्या, बहु पायी संताच्या. सुख वसेची ठाई बहु पायी संताच्या, बहु पायी त्या बहु पायी संताच्या.
सुख वसे हेची ठाईन बहुपायी संतांच्या, संत महात्म्यांच्या जीवनातलं सुख आपल्याही जीवनात प्राप्त होतं. फक्त आपण रात्रंदिवस त्या भगवंताची आणि त्या संत महात्म्यांची संगत जर केली तर आपण आपल्याही जीवनाचा शेवट जिवंतपणे गोड करू शकतो. विठ्ठल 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 विठ्ठल. म्हणून आपल्या जीवनाचा जिवंतपणे आपल्याला शेवट गोड करता येऊ शकतो. क्षणाक्षणाला आपण भगवंताचं जर नामचिंतन घेत राहिलं बाबा तर आपल्या जीवनाचं जिवंतपणे शेवट गोड करू शकतो. आणि आपलासा भगवान परमात्मा जर आपण केलं तर आपलं जीवन भगवंतमय होऊ शकतं आणि आपल्या जीवनाची शेवटाकडे जात असताना मी बोललो की आपल्या जीवनाचा शेवट कधी होईल सांगता येत नाही. प्रत्येक क्षणाला आपण काळाच्या तोंडाकडे वाटचाल करत आहोत. जसं मी तुमच्या गावाला आलो, माझं गाव पाटोदा वीस पंचवीस तीस किलोमीटर अंतर आहे. मी प्रवास करून सकाळी निघालो, एक अर्ध्या पाऊण तासामध्ये इथं आलो. आणि मी या गावाला आल्यानंतर जर म्हटलो, आलं एकदाच धामणगाव, धामणगाव माझ्याकडे यायला तयार नाही, धामणगाव यायला रिकामा नाही, धामणगाव आहे तिथेच वसलेलं आहे. मी तीस चाळीस किलोमीटर वीस पंचवीस किलोमीटरचा प्रवास करून या गावाला गावापर्यंत आलो. तसं आम्ही मरण आम्हाला येत नाही. आपल्याला काय म्हणतो आपण, एक आम्हाला मरण आलं, आमच्या घरातील एका व्यक्तीला मरण आलं, मरण यायला त्याला टाइम नाही. आपण वाटचाल करून वीस पंचवीस वर्षाची तीस वर्षाची काय आपल्याला आयुष्य मर्यादा मिळालेली असेल ती वाटचाल करून आपण त्या काळाच्या तोंडापर्यंत मरणापर्यंत प्रवास करून जातो आहोत. म्हणून आपल्या जीवन जगत असताना प्रत्येक क्षणाला भगवंताचं नामचिंतन केलं पाहिजे. साधू संतांनी जे मार्गक्रमण आपला मार्ग दाखवलेले आहे त्या मार्गाने वाटचाल करत आपण जीवनाचा मार्गक्रमण करत राहिलं पाहिजे. जीवन जगत असताना आपण प्रत्येक गोष्टी आपण प्रत्येक गोष्टीत भगवंत पाहिला पाहिजे. प्रत्येक काम, मग कुठलाही काम असू द्या, सामाजिक काम असू द्या, धार्मिक काम असू द्या, आध्यात्मिक असू द्या, तुमचं शेतीचं काम असू द्या, कुठलंही काम करा, ते जर भगवंताचं काम करा म्हणून आपण जर करत राहिलं त्यामध्ये कधीही अपयश येत नाही.
भोगणे त्या फळ संचिताचे, भोगणे ते फळ संचिताचे.
मला या उदाहरणातून एकच गोष्ट सांगायची आहे, तुम्ही कितीही कमवा, तुमच्या शेवटच्या क्षणापर्यंत काहीही तुमच्या सोबत येत नाही. मग आमच्या जीवनात शेवटच्या क्षणाला काय प्राप्त होईल, तर आम्ही जे काय पुण्यकर्म करू, जो काही समाज आमच्या जीवनात आम्ही प्रेम करणारा निर्माण करू आणि त्यांच्यावरती जो काही जीव लावलेला असेल तेच आमच्या सोबत येतं. म्हणून आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत फक्त भगवंताचं या वाणीने नामचिंतन करत राहा. ती वाणी पवित्र झाल्याशिवाय राहणार नाही. अभंगाचं शेवटचं चरण.
तुका म्हणे वाणी, तुका म्हणे वाणी, तुका म्हणे वाणी, तुका म्हणे वाणी,
तुका म्हणे वाणी, तुका म्हणे वाणी, तुका म्हणे तुका म्हणे
तुका म्हणे वाणी, तुका म्हणे वाणी, तुका म्हणे वाणी, तुका म्हणे वाणी,
तुका म्हणे वाणी, तुका म्हणे वाणी, तुका म्हणे वाणी, तुका म्हणे वाणी.